ओम नमः शिवाय. नमस्कार. श्रावण मास सुरू आहे. या श्रावण मासमध्ये भगवान शिव यांचे शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण पठण करणे हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. परंतु संपूर्ण ग्रंथ श्रवण अथवा पठण करणे आपल्यास शक्य नसल्यास शिवलीलामृत अकरावा अध्यायाचे श्रवण अथवा पठण आपण अवश्य केले तर आपल्याला संपूर्ण ग्रंथ वाचनाचे पुण्यफळ प्राप्त होत असते. त्यामुळे आपण आज शिवलीलामृत अध्याय अकरावा श्रवण करणार आहोत. अवश्य पूर्ण श्रवण करा. श्री गणेशाय नमः. जे शिवभक्ती करतात, नित्यनेमाने शंकराची पूजा करतात, शिवलीलामृत ग्रंथाचे आवडीने श्रवण करतात, ते लोक धन्य होत. शिवकृपेने त्यांचे जीवन सफल होते. महामुनी सूत शौनादिकांना अभूतरम्य शिवलीला वर्णन करून सांगत होता. त्याने कथेच्या ओघात रुद्राक्ष महात्म्य सांगितले. तो म्हणाला, श्रोते हो, जे लोक अंगाला भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात, त्यांची पुण्याई सांगताच येत नाही. ते त्रैलोक्यात धन्य होत. जो सहस्र रुद्राक्ष धारण करतो तो साक्षात शंकरच. इंद्रादी देव त्याला वंदन करतात. त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो. दोन्ही दंडात प्रत्येकी सोळा रुद्राक्ष धारण करावेत. शिखेला एक रुद्राक्ष बांधावा. त्यावरून स्नान केल्याने त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. दोन्ही मनगटात प्रत्येकी बारा रुद्राक्ष बांधावे. याप्रमाणे कंठात बत्तीस, मस्तकाभोवती चोवीस तर कानाभोवती प्रत्येकी सहा रुद्राक्ष बांधावेत. गळ्यात एकशे आठ रुद्राक्षांची माळ घालावी. अशा प्रकारे रुद्राक्ष धारण करणे विशेष पुण्यफलदायी असते. त्यामुळे मनुष्य निर्दोष होतो. एकमुखी रुद्राक्षाचे पूजन केल्याने भाग्यवृद्धी होते. पाच, सहा, आठ आणि चौदा मुखांचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक असतात. रुद्राक्षाच्या माळेवर जप केल्याने सर्व मंत्र उत्तम प्रकारे फलप्रद होतात. रुद्राक्ष शिवस्वरूप असल्याने त्याचे पूजन हे शिवपूजनच होय. रुद्राक्षाचा महिमा अतिशय थोर आहे. मी तुम्हाला त्याविषयीचा एक इतिहास सांगतो, ऐका. भद्रसेन हा काश्मीर देशाचा राजा होता. तो प्रजाहितदक्ष, न्यायी, विवेकसंपन्न व ज्ञानी होता. त्याने लोकांना सुखात आनंदात ठेवले होते. म्हणूनच त्याचे प्रजाजन, नातलग व त्याच्या राज्यातील ब्राह्मण त्याची मुक्तकंठाने प्रशंसा करीत असत. त्याची पत्नीही सुंदर, धर्मशील, पतिव्रता आणि मृदुभाषिणी होती. त्याचा प्रधान त्याच्यासारखाच विद्वान, सत्यप्रिय आणि कर्तव्यदक्ष होता. भद्रसेन आणि त्याचा प्रधान परस्परांच्या सल्ल्याने उत्तम प्रकारे राज्यकारभार करीत असत.
विद्यासंपन्न, आज्ञाधारक आणि गुणवान पुत्र, स्वामीनिष्ठ सेवक, कृपावंत, सर्वज्ञ व थोर मनाचा गुरु, प्रज्ञावंत, उदार व गुरुभक्त शिष्य, जाणकार शास्त्रज्ञ, क्षमाशील वक्ता, चतुर, प्रेमळ व सावधान असा श्रोता, तारतम्याने वागणारा, उद्योगी, लक्ष्मीवंत व औदार्य असलेला यजमान, उत्तम कुळात जन्म आणि सुंदर आरोग्य संपन्न असे शरीर या सर्व गोष्टी पूर्वपुण्याईनेच प्राप्त होत असतात. असो, भद्रसेन आणि त्याचा प्रधान दोघेही शिवभक्त होते. त्याने अनेक शिव अनुष्ठाने केली होती. त्या दोघांनाही पुत्र झाले. दोघेही समवयस्क होते. राजपुत्राचे नाव सुधर्म व प्रधान पुत्राचे नाव तारक असे होते. ते जन्मापासून निस्सीम शिवभक्त होते. ते शंकराचे ध्यान करायचे. ते दोघेही प्रेमळ, वितरागी, सत्संगतीत रममाण होणारे, दुर्जनांचे संगत न आवडणारे असे होते. राजपरिवारातील सर्व मंडळी त्या दोघांचे कोडकौतुक करायचे. त्यांच्या माता त्यांना वस्त्रालंकाराने सजवायच्या, पण ह्या गोष्टी त्यांना जराही आवडत नसत. अलंकार काढून ठेवून ते दोघे रुद्राक्षाच्या माळा घालीत असत. सर्वांगाला भस्म लावणे हे तर त्यांचे सर्वात प्रिय काम होते. ते एकांत प्रिय असले तरी शंकराची पूजा पाहणे, शंकराचे नामस्मरण करणे, कीर्तनात बसून शिवलीला श्रवण करणे ह्यामध्ये त्यांना विलक्षण रुची होती. पाच वर्षांच्या त्या एवढ्याशा बालकांचे ते जगावेगळे आचरण पाहून राजा आणि प्रधान यांना मोठे आश्चर्य वाटायचे. त्यांची लक्षणे पाहून दोघेही चिंतामग्न व्हायचे. ती बालके शिक्षा करूनही ऐकत नसत. दोघांनीही त्यांच्यापुढे अक्षरशः हात टेकले होते. काय करावे तेच त्यांना सुचत नव्हते. अशा परिस्थितीत भद्रसेनाकडे पराशर ऋषीचे योगायोगाने आगमन झाले. त्यांच्याबरोबर इतरही तपस्वी ऋषी होते. पराशर हे वसिष्ठांचे नातू व कृष्णद्वैपायन व्यासांचे पिता होते. ते त्रिकालज्ञानी होते. प्रतिसृष्टी निर्माण करण्याचे अगाध सामर्थ्य त्यांच्यात होते. त्यांचा पिता शक्ती याला राक्षसांनी खूप त्रास दिला म्हणून पराशरांनी राक्षसांचा फार मोठ्या प्रमाणात संहार केला. तेव्हा पुलस्तीने त्यांना विनंती करून राक्षस कुळाचा विनाश थांबवला. त्यामुळे रावणादिक राक्षस वाचले. महायोगी शुक ज्यांचा नातू आहे ते पराशर भद्रसेनाचे कुलगुरू होते. ते आल्याचे कळताच राजा प्रधानासह त्यांच्या स्वागतासाठी धावला. त्यांना साष्टांग नमस्कार करून आदरपूर्वक प्रसादात नेले. त्यांची षोडशोपचारे पूजा केली. आलेल्या सर्व ऋषींचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यांना वस्त्रे आभूषणे देऊन गौरविले. मग पराशरांना आपली चिंता सांगितली. तो म्हणाला, गुरुवर्य, माझा मुलगा सुधर्म आणि प्रधानजीचा मुलगा तारक साधारणतः एकाच वयाचे आहेत, पण सर्वसामान्यपणे मुले वागतात तसे त्यांचे वागणे दिसत नाही. या दोन्ही मुलांना राजविलास जराही आवडत नाही, दागदिगाणे आवडत नाहीत, उंची वस्त्रे आवडत नाही, हत्ती घोड्यावरून हिंडावे, मौजमजा करावी, मस्ती करावी असे त्यांना कधीच वाटत नाही. ते विरक्तासारखे वागतात, कोणाशी फारसे बोलत नाही, अंगावर भस्म लावावे, रुद्राक्षाच्या माळा घालाव्यात, शंकराचे ध्यान करावे असे त्यांचे जगावेगळे विचित्र छंद आहेत. हे त्यांचे वर्तन पाहून मला मोठी चिंता वाटते. ही मुले पुढे राज्यकारभार कसा करतील हेच कळत नाही. आता आपणच काही सांगा. त्या दोन्ही मुलांना तेथे आणले. त्यांना पाहून पराशरांनी मंद स्मित केले. त्यांना जवळ घेऊन त्यांचे गोड कौतुक केले. त्यांचे अंतर्दृष्टीने अवलोकन केले आणि म्हणाले, राजा, हे दोघे कुमार शिवभक्त काय आहेत ते सांगतो, आता ऐक. पूर्वी काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या नगरात महानंदा नावाची एक वैश्या राहत होती. मदनालाही मोह पडेल असे तिचे सौंदर्य होते. ती अतिशय श्रीमंत आणि ऐश्वर्यसंपन्न होती. तिच्याकडे रत्नखचित छत्र, रत्नखचित दांड्या असलेले चामरे, रत्नखचित पादुका, बहुमूल्य वस्त्रे, सोन्याच्या रत्नजडित पलंग, चांदण्यासारखी शुभ्र आणि मृदू मुलायम अशी शय्या, दिव्य अलंकार, सुवासिक अत्तरे, सुसज्ज महाल, गोधन, महिषी, अश्व, गज, रथ, पालख्या, दासदासी असे सर्व वैभव होते. ती भाग्यवान होती. तिच्या घरी तिचे आई व भाऊ राहत असत. तिचे सुस्वर मधुर गायन ऐकून किन्नर तटस्थ होत, कोकिळ मौन धारण करीत, श्रोते तल्लीन होऊन डोलत असत. तिच्या घरी राजे महाराजे श्रीमंत लोक येत असत. तिच्या नृत्यकौशल्यास दाद देत असत. महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करीत असे. वैश्या असूनही ती पतिव्रतेसारखी वागायची. ती एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची सेवा करायची त्या कालावधीत तोच आपला पती आहे असे समजून वागायची. त्यावेळी ती अन्य कोणाचाही विचार करीत नसे. मग भोगेच्छेने प्रत्यक्ष इंद्र जरी तिच्या द्वारी आला तरी उपयोग होत नसे. म्हणूनच तिचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत असत. महानंदा परम शिवभक्त असून प्रख्यात होती. ती सोमवार, प्रदोष व शिवरात्री आदी शिवव्रते करायची. ब्राह्मणाच्या हस्ते शंकराला अभिषेक करायची. रोज एक लक्ष बिल्वदलांनी शंकराची पूजा करायची. श्रावण मासात कोटिलिंगार्चन करायची. ती उदार होती, दानशूर होती. नेहमी अन्नछत्र चालवायची. याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट करायची. भद्रसेना, आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. महानंदेने आपल्या घरात एक कोंबडा आणि एक माकड पाळले होते. त्या गळ्यात रुद्राक्ष बांधून तिने त्यांना नाचायला शिकवले होते. तिने आपल्या नृत्यशाळेत एक शिवलिंग स्थापन केले होते. पाळलेला कोंबडा व माकड यांना ती तेथेच बांधून ठेवायची. महानंदा तेथेच शिवपुराण ऐकायची. शंकरापुढे सप्रेम भक्तीने नृत्य गायन करायची. कोंबड्याच्या आणि माकड्याच्या गळाला कपाळाला भस्म लावायची. त्यांना कौतुकाने शिवापुढे नाचवायची. अशा प्रकारे तिच्या संगतीने त्या मूक प्राण्यांना शिवभक्ती घडत होती. एकदा शंकराने तिची परीक्षा घेण्याचे ठरविले.
तो सौदागराचे रूप घेऊन तिच्या सदनी गेला. तो इतका सुंदर होता की महानंदा त्याच्याकडे पाहतच राहिली. तिने त्याचे हसून स्वागत केले. त्याला धरून रत्नजडित पलंगावर बसवले. त्याची पूजा केली. त्याच्या हातात एक मौल्यवान कंकण होते. महानंदेचे लक्ष त्याकडे गेले. ती उत्स्फूर्तपणे म्हणाली, ही स्वर्गातील वस्तू आहे असेच वाटते. हे विश्वकर्म्यानेच बनविलेले असावे. अशी अनुपम निर्मिती करणे मानवाला शक्य नाही. ते ऐकून सौदागराने आपल्या हातातील कंकण काढून तिच्या हातात घातले. महानंदेचा आनंद गगनात मावेना. ती म्हणाली, हे कंकण जसे पृथ्वीमोलाचे आहे तशी मीही अत्यंत दुर्लभ आणि बत्तीस लक्षणी नारी आहे. आजपासून तीन दिवस मी तुमची दासी आहे. तुमची एकनिष्ठेने सेवा करीन. सौदागराने ते मान्य केले आणि वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले. ते शिवलिंग इतके तेजस्वी होते की यापुढे सूर्यप्रभाही फिकी पडावी. महानंदा तल्लीन होऊन पाहतच राहिली. जय जय चंद्रमौळी असे म्हणून नतमस्तक झाली. सौदागर म्हणाला, महानंदे, मी शिवभक्त आहे आणि हे लिंग मला प्राणप्रिय आहे. तीन दिवस हे नीट जपून ठेव. एकच गोष्ट सांगतो, माझे व्रत अतिशय कठीण आहे. हे दिव्य शिवलिंग भंगले वा दग्ध झाले तर मी जिवंत राहणार नाही. मी तात्काळ अग्निप्रवेश करीन. महानंदेने ते लिंग घेतले. ठीक आहे, मी काळजी घेईन असा शब्द देऊन ते आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवले. रात्र झाली. एकमेकांच्या सहवासात आनंद घेऊन सौदागर व महानंदा झोपी गेले. काही वेळाने शंकराने आपले अभिनव लीला कर्तृत्व दाखवले. महानंदेच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी निजमायेने नृत्यशाळेस आग लावली. अल्पावधीत पावक भडकला. त्याने नृत्यशाळेला चोहोकडून वेढले. लोक गर्दी जमा झाली. महानंदेचे सेवक आणि दासी आग विझवण्याचा कसोशीने प्रयत्न करू लागले. गडबड ऐकून सौदागराने महानंदेला उठविले. म्हणाला, अगं उठ, तुझ्या घरात आग लागली आहे बघ. महानंदा खडबडून उठली आणि नृत्यशाळेकडे धावत गेली. भडकलेल्या आगीत उडी घेऊन आधी कोंबड्याची व माकडाची मुक्तता केली. ते दोघे घाबरून वनात पळून गेले. नृत्यशाळेला भस्म करूनच अग्नी शांत झाला. सौदागर चिंतामग्न झाला. त्याने विचारले, काय ग, माझे लिंग जपून ठेवले आहेस ना? ते ऐकताच महानंदा घाबरली. ऊर पेटून आक्रोश करू लागली, हाय हाय रे दुर्दैवा, हे असे कसे घडले? नृत्यशाळेत ठेवलेले लिंगही भस्म होऊन गेले. आता मी काय करू? माझ्याकडून हा केवढा भयंकर अपराध घडला. आज तिच्या दुःखाला अंतच नव्हता. ते ऐकताच सौदागर व्यथित झाला. अरे रे, माझे दिव्य आत्मलिंग नष्ट झाले. आता जगण्यात काही अर्थ नाही. मीही अग्निप्रवेश करून प्राणत्याग करतो, असे म्हणून तो उठला. शुष्क काष्टे रचून त्याने अग्नी प्रदीप्त केला. एका मा एकदा महानंदेकडे पाहिले आणि ओम नमः शिवाय असे म्हणून त्या अग्निकुंडात उडी घेतली. लोक हळहळले. महानंदेला अनिवार्य शोक झाला. महानंदेने सौदागराला तीन दिवस सेवेचा शब्द दिला होता. तिच्या स्वतःच्या धारणेप्रमाणे त्या तीन दिवसासाठी तो तिचा पती होता. आता त्याचे निधन झाले म्हणून तिनेही सहगमन करायचे ठरविले. तिने ब्राह्मणांना बोलावून रोख मुद्राद्रव्यसहित आपली सर्व संपदा लुटविली. आपला वाडा, गुरे गुरेवासरे, अश्व, गज हे सर्व दान केले. मग स्नान करून शुभ्र वस्त्रे धारण केले, सर्वांगी भस्म लावले, रुद्राक्ष धारण केले. आपल्या सेवकांना लाकडे रचून चिता प्रदीप्त करण्यास सांगितली. सर्वांचा अखेरचा निरोप घेतला. अग्नीला नमस्कार केला. हृदयात शंकराचे ध्यान केले आणि हर हर शंकर असा नामघोष करून निशंक मनाने भडकलेल्या चिताग्नीत उडी घेतली. पण काय आश्चर्य, त्याच क्षणी त्या भयंकर अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रकट झाले. पाच मुखांचा, दहा हातांचा, मस्तकी जटाभार, त्यावर शोभिवंत चंद्रकोर, ऊर्ध्वभागी झुळझुळ वाहणारी धवलगंगा, भाळी अग्निसमान धगधगीत तृतीय नेत्र, नीलवर्णकंठ, खटवांगधारी, सर्वांगी भस्म चर्चिलेले, अंगभर धारण केलेले सर्पभूषणे, कमरेस व्याघ्रांबर, अंगावर गजचर्म पांघरलेले, गळ्यात नरमुंडाच्या माळा, अशा त्या दिव्य स्वरूपी महायोग्याने आपल्या दहा भुजा पसरून महानंदेला वरचेवर झेलले. संकटात भक्ताचे रक्षण करणारा आणि शरणागतांना अभय देणारा तो भोलानाथ महानंदेचे निर्वाणाची भक्ती पाहून अगदी प्रसन्न झाला होता. तो तिला म्हणाला, महानंदे, तुझे सत्व पाहण्यासाठीच मी सौदागराच्या रूपाने आलो होतो. मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू वर माग. महानंदा म्हणाली, देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. तुझी कृपादृष्टी अशीच आम्हा बालकावर राहू. तुझ्या तुझ्या प्राप्तीशिवाय काय मागावे? म्हणूनच माझी अशी प्रार्थना आहे की तू माझ्यासह या नगराचाही उद्धार कर. तेव्हा तथास्तु असे आशीर्वचन बोलून तो देवादिदेव अंतर्धान पावला. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यातील शिवगणांनी महानंदा, तिची माता, बंधू व सर्व नागरिकांना त्यात बसविले आणि सन्मानाने शिवलोकी नेले. शिवकृपेने त्या सर्वांना दिव्य रूप प्राप्त झाले. शिवलोकी अक्षय स्थान मिळाले. धन्य धन्य ती महानंदा, तिने आपल्या समवेत सर्वांचा उद्धार केला. निस्वार्थी वर्तन हेच शिवभक्तीचे गमक आहे. महानंदेच्या उद्धाराची कथा सांगून पराशर म्हणाले, हे राजा, महानंदेने पाळलेला कोंबडा आणि माकड यांनी भस्म लावून रुद्राक्ष ही भू शिवभूषणे धारण केल्यामुळे पुढे नरजन्म मिळाला. ते आता राजपुत्र व प्रधानपुत्र म्हणून जन्मास आले आहेत. तुझा पुत्र सुधर्म आणि प्रधानजीचा पुत्र तारक यांचे विरक्त वर्तन, एकांत प्रियता आणि भस्म रुद्राक्षादीची आवड या सर्व गोष्टी त्यांच्या पूर्वजन्मातील संस्काराचं परिपाक आहे. भद्रसेना, हे दोन्ही कुमार डोळस आहेत, बत्तीस लक्षणांनी युक्त आहेत. ते शिव शिवभक्तीचा प्रचार प्रसार करतील, तुमचा उद्धार करतील. ते ऐकून राजा व प्रधान यांना परम आश्चर्य वाटले. दोघांनी पराशरांना वंदन केले. राजा म्हणाला, गुरुदेव, असे सुपुत्र आमच्या उदरी जन्मले हेच आमचे सद्भाग्य. त्यांचे पूर्ववृत्त सांगून तुम्ही आम्हाला उपकृत केले.